SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. chatraptishivajimaharaj यांच्या जयंतीनिमित्त चिंचवड विधानसभेचे आमदार शंकर जगताप यांच्या संकल्पनेतून पिंपरी चिंचवड शहरातील अंध, दिव्यांग आणि अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांसाठी छावा या ऐतिहासिक चित्रपटाचा विशेष मोफत शो आयोजित करण्यात आला. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यशील जीवनाचे दर्शन घडवण्यात आले. आकुर्डी येथील जय गणेश विजन चित्रपटगृहात बुधवार दिनांक 19 रोजी हा विशेष शो आयोजित करण्यात आला होता. शिवरायांचे जीवन म्हणजे स्वाभिमान, पराक्रम आणि न्यायाचे प्रतीक आहे. त्यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराजांचे जीवन देखील संघर्ष आणि बलिदानाने भरलेले आहे. त्यांचे आदर्श विद्यार्थ्यांना प्रेरणादायी ठरावेत या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला.
आम्हाला छावा चित्रपट बघून खूप डोळ्यातनं अश्रू यायला लागलेत. असं शब्द नाही राहिले की आम्हाला ते बोलण्याबाबत. जी जी हिस्ट्री असती ती छावा पिक्चरमध्ये दाखवली गेलेली आहे. तो पिक्चर एवढा आमच्या मनाला लागला आहे. संभाजी महाराजांची जी काय काय गोष्ट होती ती सगळी मनाला लागली आहे. त्यांचा अख्खं जो चित्रपटाचा आवाज आणि तो असं वाटत होता आम्ही त्याच काळात आहे, 1600च्या काळात आहे. शिवाय छत्रपती संभाजी महाराजच्या आम्ही त्या सैन्यामध्ये असं आम्हाला वाटत होतं. हा एक चित्रपट आम्हाला खूप आवडलेला आहे. आमचे आमदार शंकरभाऊ जगताप यांनी आम्हाला चित्रपट दाखवल्याबद्दल आम्ही यांचे धन्यवाद मानतो.
मी सर्वप्रथम माई बालभवन संस्थेकडून तुम्हाला भरपूर thank you बोलते, कारण तुम्ही आम्हाला सगळ्या अंध अपंग मुलींना chhavamovie दाखवला. आम्हाला वाटलं पण नव्हतं की आम्हाला chhavamovie थिएटरला जाऊन पाहता येईल, पण आम्हाला ती तुम्ही संधी दिली की आम्हाला सर्वांना एकत्र बसून ते पण थिएटरमध्ये chhavamovie पाहायला मिळाला. आम्हाला खूप आनंद पण झाला आणि जेवढा आम्हाला संभाजी महाराजांचा इतिहास माहिती होता तो तात्पुरताच माहिती होता, पण आज आम्ही प्रत्यक्षात चित्रपटाच्या माध्यमातून पाहिला, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटला. आणि माझ्या बाकीच्या मैत्रिणींना जरी पाहता येत नसलं तरी त्यांनी कानाने एकदम स्पष्टपणे ऐकला आणि खूप छान वाटलं. तुमचे मनापासून धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.